मग आज आपलं काय चाललंय? अंड्याची भाजी. अंडी अशी उकडून सोलून ठेवल्या, तिथं वाटण काढले. इकडं आजी करते भाजी. मला लय कंटाळा आलाय. पावसाच्या पाळ्या दिवसभर चालू आहे त्यांना. त्यामुळं वलवून वलवून असा सणानून दुखून आले या गुरं मागं. गुरं तरी काय एका जागेवर बसत्यात होय? नुसती पळापळ पळा. पाऊस आल्यावर जिकडून पाऊस येतोय तिकडं पाटण करता येते, पुढं चालायला लागते तोंडाला लागू नाही म्हणून. अंग भिजलं तरी काय.
गुरांना कशाला पाऊस लागतो?
दमच नाहीत काढीत. पाऊस जिकडून येतोय तिकडं पाटाण करता ते शिपूट आणि पुढं चालायला लागतात उरफाट्या दिशेनं. त्यांच्या मागं पळावंच लागतं, दुसऱ्यांची गुरं असतात ना त्यामुळं. मला तर भिजून भिजून दुखणं आलंय चांगलं. कागद पण आहे, पावसाळी कागद चांगला होता. ते कागद उन्हाळ्यात आम्ही कापला आणि त्याच्यावर रव्याच्या पापड्या केल्या तर एकदाच कागदाची वाट लावून ठेवली. मग आता कागदाची वाट लावल्यामुळं आता कागद पण नाही. तसाच नेलता पण तो अंगावर घेता येतोय वे तसाच.
हा.
आका अंगावर पाणी पडायला लागलं. मग दिला राग राग ठेवून, म्हणलं मरू तिकडं. लय नाही ना, शिवाय वेळच नाही घावला.
शिवला होता ना मशनीवर.
एका शिवला ठेवा ना एखादा अंड.
आणलं म्हणले ना आता.
नाही, ते आणून ठेवलं परत.
तो काय म्हणले?
मग हे करावं लागतं,
त्यात गावरान कळतंय का?
हिंडावं लागेल. काय नाही कसं काय आपल्या इथं गावरान आहे, काय बाहेर बाहेर गावरान आहे. आता घरच्या कोंबड्यात म्हणून गावरान त्यात कमी होते म्हणून आणली विकत पण बॉयलरची.
दादा ना.
आणि मग त्या बॉयलरच्या अंड्याची केली भाजी मिक्स गावरान बॉयलर. बॉयलरची मोठी मोठी लगेच ओळखू येतात. गावरान असतात ती सोलत नाहीत ना ताजी असल्यावर नीट.
असले मस्त मोठा.
मला ना पायाला मुंग्यानी पण वल्याने यायला लागले त्या. मला 2-3 दिवस झालं नाही ते रात्रीचे थंडी तापच येतोय. दिवसभर कामाच्या नादात विसरून जातं, पण रात्रीचं दुखणं येतच बरोबर. जाग येत नाही एक तर अजिबात. झोपलं तर उठायचं सुद्धा नाही होत. सकाळचं वाटतं उठूच नाही. तरी आम्ही उठतो लवकरच, 6:30पर्यंत, 6:15पर्यंत. पहिले उठायचं 6:30च्या पुढं, आता उठतो जरा लवकर. कारण लवकर मी गायांकडे गेली तरी आजीला पण भेटलं पाहिजे. आजीची फॅशन बघितली का बघा मैत्रिणींना, आजीने एक एक बांगडी ठेवली. आता भाभीला ते दिवशी सांगून आली निरोप बांगड्या भराया, तरी काय भाभीचा अजून तपास नाही. आता फोन करावा लागेल भाभीला उद्या आहे घरी मी. ऊसाचं बेणं झालंय पातळ, ते लावायचं या. रानातलं काम घरी असलं की रानात आणि घरी नसलं की गुराकडं. मग त्यामुळं आले असं दुखणं चांगलंच. असं अंग भरून येतं संध्याकाळचं, वाटतं गप झोपावं. आता शिवराज दिदीचा चालाय घरात गोंधळ म्हणून आम्ही दोघीच बसलोय आपलं इथं येऊन. त्यांचं पप्पा असल्यावर ती नाहीत भेट ऐकत आमचं काय. बघा आजीची रेसिपी आता सगळं टाकले.
हम्म.
लसूण, खोबरं, मटण मसाला, बाजरी भाजलेली, बाजरीचं वाटण, कांद्याचं वाटण, पांढरं तीळ, अशी पातळ अंड्याची भाजी लागते करायला.
लसूण खोबरं.
कांदा, लसूण, खोबरं, कोथिंबीर, काही असं बाजरीचं पीठ भाजलेलं आहे अजून त्याला चव येते जरा बाजरीच्या पिठात कुठल्या पण भाजी असली तरी.
हरभरा फुटाणे बी टाकलेत ना.
फुटाणं टाकलं ते हरभऱ्याची डाळ नाही तर मग फुटाणं घालतो. थोडं थोडं लागतंय भाजी तरी किती एक तांब्या भाजी बास होते आम्हाला.
फुटाणे
रात्री काय झाली गंमत, आजीनं टाकलेलं हुलग्याच्या भाजीला मीठ आणि मला म्हणले मीठ टाकले का, मी म्हणलं नाही.
खराटच झाले.
मग आजीनं डबल टाकलं. मग डबल टाकायचं का शिंगल पण टाकतानाच कमी टाकायचं. आजीनं टाकलं अंदाजानं भाजीच्या, आणि पहिलं आणि दुसरं मिळून खराटच भाजी. जेवाय बसल्या शिवच्या पप्पांना उपास होता शनिवार, लय बडबड करायला लागलं. आम्ही गप्पच बसलो. म्हणलं अजून आजीची नाही दोघींची पण आहे. म्हणजे मी पण असं बोलता बोलत बसलो आम्ही दोघी, तर त्यांना मीठ टाकलेलं माझ्या आठवणीतच नाही. मी चहा पिली, मला म्हणलं मीठ टाकले का, म्हणलं नाही टाकलं. मग त्यांना टाकताना टाकायचं ना जास्त मीठ, ते त्यांना टाकलं कमी टाकायचं, ते जास्तच टाकलं, म्हणजे मापाचं टाकलं.
ध्यानात नाही.
मग डबल मापाचं टाकल्यामुळे जास्त झालं ना लोड, ती अशी झाली तारा रात्री.
डबल टाकलं ना. भाजी हुलग्याची का केली, मला वाटलं शनिवार आहे ती आवडीने खाईल म्हणून केली.
कापण्या करायच्यात पण वेळच नाही. आता उद्या बेणं सांधायचं उसाचं, तेवढं बेणं आणून ठेवले शिवच्या पप्पांना. उद्या साळती खांडती आणि तेवढं लावते खुरप्यानं उकरून आणि मग करीन ही मरू द्या, कापण्याच उद्या बनवते. पोरांना तरी खायला नको का आकाडाचं, सगळे आकाड तळत्या ते तळा एकदा तरी म्हणतात तीनदा तळावं लागतो आहे ना हो. मग तीनदा राहिला पण एकदा तरी धोंड पण म्हणतात तीनदा करावं लागतात.
तीनदा
ते तीनदाचा विषय जाऊ द्या, पण आपलं एकदाचा तरी म्हणून म्हणलं जरा आपलं हेच करावं.
नाही दिदी घरी असल्यावर जमतंय ग.
आता दिदी जाईल उद्या शाळेत, शिवच्या पप्पा जाताल गाया घेऊन घरी म्हणल्यावर मला मग रानातलं काम करावं लागेल.
उद्या जाईल शाळेत.
झालंय तरी आणलंय उरकत सगळं, तेवढं बियाणं ती पण उरफाट झालं. बियाणं काय केलं, रोप आणले, रोप लावले, ते रोप आलीच नाहीत. आता बियाणं जिथं लावलेलं कमी आले रोप म्हणून ते चांगलं आले. मग आता बियाणंच लावायचं ठरलंय. रान चोपणाचं आहे ना, त्यामुळं नाही एवढं येत त्यात पीक जोरात. आणि गायांचं तरी भागेल उन्हाळ्याचं म्हणून आपलं करायचं. आजीचं काय म्हणणं आहे ह्या विषयावर?
कशाचं येण्याचं काय नाही, आता यंदाच्या वर्षी घालून जनावर आता ते
हं. ते आता अंदाज नव्हता ना ते वावर आम्ही ह्याच वर्षी केलंय ना लोकांचं वाट्यानं खांडानं असं, त्यामुळं आम्हाला अंदाज पण नव्हता.
रान बी नवीन
त्या रानाला खोल बेलं गेल्या उगवायचं नाही, चोपणाचं रान आहे आणि ते गेलं खोल बेलं, ते उगावलंच नाही ना. आम्ही एका डोळ्यावर खांडलं होतं, 2-3 डोळ्यावर खांडल्यावर एक नाही दुसरा, दुसरा नाही तिसरा, असं उगवलं. पण ते आम्हाला कळलंच नाही तसं की कसं खांडायचं.
आता यंदा
मी एकाच डोळ्यावर खांडलं आणि आमच्या घरचं रान चांगलं आहे, त्यात लावला थोडा ऊस, तर ते 2 डोळ्यावर खांडलं, तिचं अख्खंच उगावलं. आणि इकडं एका डोळ्यावर खांडलं ते उगावलंच नाही. आणि परत म्हणलं आपण बेणं लावतो, शिवच्या पप्पांना आणली रोपं, मग रोपं काय हेच झाली नाही ना, ते आलीच नाहीत. त्यामुळं परत डबल कुटाणा, आता टिबल कुटाणा. एक तर ते घासा लावलाय सांधून सांधून 4 वेळा कुठं आत्ताशी राहणार घास उगवायला लागलाय.
झालं का व्यवस्थित आहे.
हा, घासाचं टेन्शन गेलं आता.
आज म्हणलं जाईल मी तर बसली
चार वेळा, चार वेळा लावलाय. पहिल्यांदा लावला, पाण्यानं सडला, मध्ये लावलेला, परत वर लावला, त्याला पाणीच नाही पोचलं, रान ढाळाचं ते वाळून गेला, पहिला सडून गेला.
घरातच बसली मला आज.
तिसऱ्यांदा लावला तर कुत्र्यांना अशी कुत्री वस्ती जवळ रान आहे, त्यामुळे कुत्र्यांनी येडं मारून मारून उभ्या कांड्या खावलेल्या पाडूनच टाकल्या. पाच सहा कुत्रे पळायचे त्यातनंच फदडा फदडा टाकलं. म्हणजे शेतकऱ्याचं कुठं झालंय हाले. आता परत लावलाय, तर आता तीन वेळेचा थोडा थोडा करून सऱ्या कुठंतरी पुऱ्या झाल्या ते. हा, आता परत एक खुरपान झाले तरी वावरात घास नव्हता उगावला. अक्षरशः पहिल्या उपसायच्या दुसऱ्या खवायच्या, पहिल्या उपसायच्या दुसऱ्या का, असं करत करत आतापर्यंत गेले.
नाही, आता नाही लागायचं, आता तितक्यात लागून जायचं.
आता नाही, आता एवढ्या भागेल, आता येईल व्यवस्थित आता एवढ्या. म्हणजे त्या ऊसाचं.
आज बी शिव गेला जेवायला बघ, त्याच्यामुळं आज बी चपाती.
आज आमच्या इथं लग्न होतं ना, लग्न होतं, ते लग्नावर जेवून आलं, त्यामुळे स्वयं
हा ना. आणि जेवून आले दोन्ही बी. पण शिवला म्हणलं किती पुरी खाल्ली, म्हणलं पप्पांनी 5.5 आणि मी 4. म्हणजे एवढं त्याला
कशाचं त्याला काय कळतंय, आपला अंदाज गोळा झोपतो. शिवराज इकडे रे, तुझी ही आण ना Thar गाडी दाखवाय मित्रांना.
आलाच परत.
शिवला Thar गाडी आणली शिवच्या पप्पानं. पळ पटकन आण लवकर, व्हिडिओ संपवायचा, लय मोठा झालाय आता.
लवकर ये पळ.
थांबा आता थोड्यात शिवची Thar गाडी बघा. शिवला लय गाड्यांचं येड्या, पप्पा कुठे गेलं ना कामावर येताना म्हणलं तरी त्याला गाड्या घेऊन येत्या.
त्याचं जास्त असत.
का इथं तिकडे ठेव.
अरे वा, आता आजीला ठेवायला नेणार आहे दादा त्या.
आता ही गाडी एवढी मोठी आणली. थांब, हात काढ बाजूला, दाखव.
अरे बाळा,
का एवढी मोठी गाडी आणली शिवला, त्याला लय Thar गाडी आवडायची म्हणून पप्पांना त्याच्या आणली, लय मोठी चांगली. व्हिडिओ आवडला असेल तर काय करा,
लाईक करा, कमेंट करा.
आणि चॅनेलला नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. आणि शिवची Thar गाडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. थांबा तुम्हाला
Bye bye.
कशी गाडी. बाय बाय करा.
लई मोठी गाडी आहे.
Bye bye.